सर्वप्रथम जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराजे. माझं नाव स्वप्नाली लखन माने. रात्री दोन अडीचच्या टायमिंगला कुत्र्यांचा भुंकलेला खूप आवाज येत होता. त्याच्यामुळे मी टेरेसला जाऊन चेक केलं की कुत्रे का ओरडत आहेत. त्याच्यानंतर मला समजलं की समोरून दोन माणसं दोन गाया घेऊन चालले होते आणि त्या गायांची तोंड बांधली गेलेली होती. त्याच्यानंतर मला असं काहीतरी चुकीचं वाटलं की गायांची तोंड बांधली, त्याचा अर्थ नक्कीच काहीतरी चुकीचं घड घडतं इथे. मग मी पोलिसांना एकशे बाराला कॉल केला. त्यानंतर पोलीस काही वेळानंतर आले आणि पोलिसांना घेऊन मी त्या आरोपींपाशी गेले, जे की गायांची गायांची कत्तल करत होते. तिथे गेल्यानंतर ना आम्हाला कळलं की एकही गाय त्यांनी जिवंत ठेवलेली नव्हती, त्यांनी गाया कापलेल्या होत्या. त्याच्यानंतर ना आम्हाला तिथे फक्त गायांचं गोमांस सापडलं आणि तिथे कमीत कमी पाच ते सहा माणसं होती. त्यातील एक माणूस आम्ही पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे आणि बाकीची माणसं फरार आहेत.
नमस्कार मित्रांनो, आपण आता बारामती ग्रामीण पोलीस स्टेशनच्या बाहेर आहोत. येथे प्राणीक्लेश कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे, परंतु भारतीय I P C सुधारणा अनेक झालेल्या आहेत. त्यानुसार जो कोणी गो गायींची कत्तल करेल त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई केली जाणार आहे असं जाहीर झालं होतं. त्यानुसार बारामती ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होणार का असा प्रश्न तांदळवाडी ग्रामस्थांना पडला आहे. तसेच प्रथमतः एका महिलेने पुढे येऊन गुन्हा दाखल करण्याचा प्रकार हा पहिल्यांदाच घडला आहे, कारण अनेक वेळा अनेक वेगवेगळे प्रकार घडतात, महिला वर्ग कधी पुढे येत नाही, परंतु परंतु त्यांचे सजीवांवरचं प्रेम पाहून सजीव संरक्षणच्या वतीने त्यांचं जाहीर आभार मानण्यात येत आहे आणि त्यांचा उपदेश घेऊन इतर महिलांनी सुद्धा पुढे येऊन आपल्या परिसरामध्ये जर असे काय अनुचित प्रकार घडत असतील तर कायदेशीर आवाज उठवा, यांचं एक उदाहरण घ्या, हे आम्ही सजीव संरक्षणच्या वतीने सांगू इच्छितो.
बाहेर नाही काय अयोजित आहे. एक दोन तीन चार.